क्रमांक बारा ना? हा. प्रभाग क्रमांक बारा मध्ये या ठिकाणी महिला उमेदवार खजूरगीताई यांचा मोठ्या मतांनी विजय झालेला आहे. हा संपूर्ण परिसर पाहताय भगवामय झालेला आहे. प्रत्येक उमेदवाराची, प्रत्येक कार्यकर्त्याची भूमिका भगव्याचीच आहे असं चित्र स्पष्ट झालेलं आहे. ताई, सर्वप्रथम तुमचं अभिनंदन.
धन्यवाद ताई.
या यशाचं श्रेय कुणाला द्याल?
देवेंद्र दादा, विनायक दादा, गुरुशांत दादा यांना तिघांना.
अच्छा, आणि कार्यकर्त्यांबद्दल काय बोलाल?
सगळे कार्यकर्ते खूप सहकार्य केले सगळ्या कार्यकर्त्यांनी.
अच्छा, आणि सगळ्यात आधी आता प्रभागात कुठलं काम करणार आहात?
रस्ते, पाणी.
बरं, हे पाण्याचा विषय शेवटी आहेच. ಎಲ್ಲಿ ಹೋಗೋದು ಯಾನ್ ಮಾಡೋದು वल्लवा नीरद, हा प्रश्न जोपर्यंत सुटत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने सोलापूरचा विकास होणार नाही असं म्हणावं लागेल. पण महिला जर महापालिकेत गेले आपला झेंडा घेऊन तर निश्चितच हा प्रश्न सुटण्याचा मार्ग मोकळा होईल. आणि आमदार कोठेंनी तीनशे ब्याण्णव कोटी आपल्याला इथे मंजूर करून दिलेले आहेत, त्यासाठी अशा महिला उमेदवार जर पुढे गेल्या तर निश्चितच आपला मार्ग मोकळा होईल आणि आपल्याला रोजच्या रोज पाणी मिळेल आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे प्रॉब्लेम आपला सुटू शकेल. सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने एका कार्यकर्त्यांनी आमच्याशी संवाद साधावा. तुमच्या यशामध्ये पतिराजांचा निश्चितच मोठा वाटा असेल, पण पतिराज आणि भाजपचे कार्यकर्ते म्हणून तुम्हाला काय वाटतं ते सांगा.
पूर्ण.
सन्माननीय देवेंद्रदादा यांनी अत्यंत विश्वासाने जे भारतीय जनता पार्टीकडून बारा ब मधून जे सारिका खजूर या नावाने उमेदवारी दिली, प्रथमतः भारतीय जनता पार्टी व देवेंद्रदादा यांचा मी मनस्वी आभार मानतो. त्याच पद्धतीने त्यांनी दिलेल्या उमेदवारीला सार्थ ठरत आज माझे बांधव, मित्रमंडळी व कार्यकर्ते या सर्वांनी त्या यशाला विश्वासाला पात्र ठेवण्याचा अधिकार आज मला या कार्यकर्ते आणि समाज बांधवांच्या निमित्ताने मिळालेला आहे. प्रथमतः मी या सर्व बंधूंचा मनस्वी आभार मानतो आणि ह्या विजयाचे श्रेय फक्त आणि फक्त माझ्या कार्यकर्त्या बंधूंना जातो आणि सन्माननीय देवेंद्रदादा आणि विनायकदादांच्या सहकार्याने व गुरुशांतदादांच्या मार्गदर्शनाने हा विजय त्यांच्या चरणी अर्पण करतो.
निश्चितच निश्चितच विजय हा सगळ्यांचा असतो, पण त्याचा मोठेपणाही नक्कीच नेत्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना दिला पाहिजे. माझ्या मागे सर्व तरुणाई आणि ज्येष्ठ मंडळी सुद्धा जय श्रीरामचे नारे देतात. दादांनी आता सांगितलं की कार्यकर्त्यांशिवाय आणि दादांशिवाय, म्हणजेच कोठे दादा असो, विनायक दादा असो किंवा गुरुशांत दादा असो, यांच्या सहभागाशिवाय किंवा मदतीशिवाय हे शक्य होऊ शकलं नसतं. पण रथ ओढायचा म्हणल्यावर रथाची दोरी सगळ्यांच्या हातात पाहिजे. हा विजय त्यांनी कार्यकर्त्यांना समर्पित केलेला आहे आणि इथं आपल्याला जय श्रीरामचे नारे मोठ्याने ऐकायला मिळतात. कॅमेरामॅन आकांक्षा सोनवणेसह मी अश्विनी तर अश्विनी तडवळकर, दैनिक.